पहिल्यांदा प्रेस मीट मी माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो आणि प्रेसला संबोधित करावं.
तर तुम्ही बोलणार का नाही? सुरू करा. तुम्ही बोलणार का? सर, काल तुमचं पत्रकार परिषद घेतल्यानंतर एक मोठा गजब महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालेला आहे. उद्धव ठाकरेंनी तुमचं अभिनंदन केलंय आणि तुम्हीच आता विरोधी पक्षाची भूमिका ठामपणे मांडली आणि जे काही दुबार मतदार आहेत तुमच्याबद्दल तुमच्या माध्यमातून सांगितलं, तुमचं अभिनंदन केलंय.
माझं बरेच वेळा त्यांना अभिनंदन करायला लागेल. उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिका जिंकल्यानंतर महायुती, माझं पुन्हा एकदा अभिनंदन त्यांनाच करावं लागेल. उद्धव ठाकरेंच्या पक्षाची तंतरली आहे, ते आता उघडे पडले, उताणे झाले. आतापर्यंत एक कथानक आणि नरेटिव्ह करायचा प्रयत्न करत होते की दुबार मतदार आणि त्यातना मतदार यादीतला घोळ आणि त्यातना भाजप किंवा महायुतीचा विजय, ही त्यांचं कथानक आता उघडं पडलंय, डिस्ट्रॉय झालंय. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे, महाविकास आघाडी यांचे पक्ष उताणे पडले आणि त्यामुळे त्यांची तंतरली आहे. दुबार मतदार केवळ हिंदू आणि दलित आणि मराठी त्यांना दिसत आहेत. मुस्लिम दुबार मतदारांवर हे तोंड उघडायला तयार नाहीत आणि म्हणून यांच्या भूमिका मुस्लिम धार्जिण आहेत. काँग्रेस मुस्लिम धार्जिणं होतीच. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची भूमिका हिंदू द्वेषाची आहे आणि राज ठाकरेंनी मांडलेली भूमिका ही मराठी द्वेषाची आहे. आणि म्हणून राज ठाकरे यांनी दिलेली नावं ही केवळ मराठी, भोईर, पाटील, पण अन्य नावं आणि अन्य दुबारावर हे तोंड उघडू पाहत नाहीत. आणि त्यामुळे जाती जाती धर्माधर्मात वितुष्ट तुझा भाव वेगळी मांडणी आणि म्हणून यांचं कथानक आता डिस्ट्रॉय झालंय, यांची आता तंतरली आहे. आणि उद्धव ठाकरे यांना सांगतो, तुम्हाला माझं अभिनंदन करावंच लागेल. महानगरपालिका मुंबईची असो, राज्यातल्या जिल्हा परिषद असो, आम्ही जिंकल्यावर तुम्हाला पुन्हा माझं अभिनंदन करावं लागेल.
Latur शहराची सीट काही मतांमुळेच गेली असं एक सोशल मीडियावरती कालपासून एक कमेंट चाललेला आहे. अर्चनाताई पाटील
सोशल मीडियाच्यावर मी प्रतिक्रिया देणार नाही.
तुम्ही देखील सांगितलं 20,613 मतदान दुबार वाढलेत म्हणून.
आपण देखील सांगितलं 20,600.
तुम्ही देखील काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, लातूरमध्ये 20,613 मतदान दुबार झाले.
हे खरं आहे ना, मी सर्व मतदारसंघांची नावच दाखवली. जर महाराष्ट्र विकास आघाडी आणि विशेषतः राज ठाकरेजी आणि त्यांचा पक्षही मांडणी करत असेल की दुबार मतदार, मतदार यादीतला घोळ आणि त्यामुळे तुमचा विजय, तर मग आता उत्तर द्या. या ठिकाणी 20,000च्या वर मुस्लिम दुबार मतदार आणि मग विजय काँग्रेसचा, महाविजय प्रश्नांकित करायचा का आम्ही? काँग्रेसने उत्तर द्यावं, उद्धव ठाकरेंनी उत्तर द्यावं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं Latur शहराची सीट भाजपची आलेली आहे?
मला जे म्हणायचं ते मी म्हटलंय.
सर, तुमच्यावर आता प्रश्न निर्माण झाला, महाराष्ट्राचा पप्पू कोण? आणि उद्धव ठाकरे म्हणतायत की तुम्हीच इनडायरेक्टली सीएमला पप्पू बोलाले.
ते मला वाटतं देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टच सांगितलंय, जसं तारक मेहता का उलटा चष्मा चांगली सिरियल आहे, तसं महाराष्ट्र विकास आघाडी का हरा चष्मा, त्यामध्ये पप्पू के पापा म्हणून उद्धवजी आता स्मार्टली दिसतील.
महाराष्ट्र विकास आघाडी आणि भाजपा दोघंही म्हणते की दुबार मतदार आहेत यादीमध्ये. महाराष्ट्र विकास आघाडीने आतापर्यंत तक्रार केलेली आहे इलेक्शनकडे, परंतु आपण काही तक्रार केलेली आहे का किंवा त्या दुरुस्ती करण्यासाठी आपण काय करणार आहेत का नाही?
मुळात दुबार मतदार हा विषयही भाजपचा. अरे ते तरी स्वतःच्या डोक्याने करा. राम नाईक असल्यापासून अध्यक्ष तेव्हापासून आम्ही दुबार मतदारावर बोलतो. त्यामुळे राज ठाकरेजींच्या पक्षाला, उद्धवजी ठाकरेंच्या पक्षाला स्वतःच काही उरलंच नाही, तेही आमचंच चोरताय. त्यामुळे निवडणूक आयोगाने चांगलं काम केलं पाहिजे, मतदार यादी सुधारली पाहिजे. आमची मागणी आहे. देवेंद्रजी तर कोर्टात गेले. आता मुद्दा हे जे सांगू पाहत होते की दुबार मतदार केवळ हिंदूच, मराठीच आणि दलित, हे आता उघडे पडले आहेत. आता अख्खा महाराष्ट्र जाणतोय की मुस्लिम दुबार मतदार याच्या आधारावर तुम्ही लोकसभा जिंकलात का? याचं उत्तर त्यांनी द्यावं. निवडणूक आयोगाने आपलं काम करावं. आणि मी कालही म्हटलं, आत्ताच्या परिस्थितीमध्ये प्रचलित पद्धतीनुसार निवडणुकांमध्ये दुबार मतदार असो या बोगस मतदार असो, याच्यासाठी बूथ प्रमुख व्यवस्था संघटनेची आहे. BLA 1, BLA 2 निवडणूक आयोगाबरोबर काम करण्याची व्यवस्था आहे. पोलिंग एजंट वोटिंगच्या दिवशी काम करण्याची व्यवस्था आहे, ती आम्ही करू. तुमची का घाबरते असं आमच्या विरोधी पक्षाला सवाल आहे. तुम्ही पण करा. निवडणुकीच्या पराभवातला पळ काढण्यासाठी भित्रुबाई आणि पळपुटेपणा हा राज ठाकरेंच्या पक्षाचा, उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा आणि महाराष्ट्र विकास आघाडीचा आहे.
तर दुबार मतदार आहेत अशी तुम्ही काल कबुली दिली.
दिलं, उत्तर दिलं.
तेही म्हणतात दुबार मतदार काढत का नाहीत असा आमचा सवाल आहे.
उत्तर दिलं, तेच दिलं. ते उत्तर दिलं मी त्यांना.
नाही, नाही, दुबार मतदार काढत का नाहीत?
मी निवडणूक आयोगाच्या वतीने उत्तर द्यायला नाही. मी तक्रार केलेली आहे, आम्ही त्यांच्याकडे तक्रार करू.
निवडणुका व्हायला पाहिजेत का आता?
100% सर्वोच्च न्यायालय म्हणतंय, मी कुठे म्हणतोय? सर्वोच्च न्यायालयाच्या वर कोण आहे? सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेत आणि आता मी तुम्हाला सांगितलं, या प्रचलित पद्धतीमध्ये काम करण्याची सुविधा आहे, ती आम्ही करू.
म्हणजे सर, जी नोंदणी झालेली आहे दुबार मुस्लिम असतील, हिंदू असतील, अजून कोणी असतील, सगळ्याच मतदारसंघामध्ये झालं असं तुम्ही म्हणता.
आता तर आम्ही केवळ 31 मतदारसंघातली यादी दिली आहे, 288ची यादी द्यायचीच आहे. आणि त्यामुळे हे सगळं सत्य जे कथानक करू पाहत होते ना, भाजपच्या विजयावर प्रश्नांकित करायचं, महायुतीच्या विजयाला प्रश्नांकित करायचं, आणि मतदार यादीवर प्रश्न निर्माण करून आयोगाला प्रश्न आणि प्रश्नांकित भाजप हे कथानक आता डिस्ट्रॉय झाले, तोंडावर पडलेले आहे.
म्हणजे बोगस मतदान भाजपच्या आमदारांच्या बाबतीत असेल किंवा काँग्रेसच्या असेल किंवा महाविकास आघाडीचं असेल, म्हणजे झालंय.
बोगसवर मी बोललेलोच नाही.
दुबार मतदारावर बोलायला तुम्ही, मात्र हे सगळं घडत असताना दुबार मतावरच बोलायला तुम्ही.
मला वाटतं की तुम्ही नीट ऐकत नाही आहात. जर त्यांनी भूमिका मांडली दुबार मतदारी मतदार यादीतला घोळ आहे म्हणून त्यांचा पराभव आहे, त्याला मी उत्तर दिलेलं आहे.
म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्याच विधानसभा आणि लोकसभा
त्याचं उत्तर निवडणूक आयोग देईल.
पण नक्कीच ना, मग तुम्ही जे ऑब्जेक्शन घेताय तेच ते ऑब्जेक्शन घेताय.
त्याचं उत्तर निवडणूक आयोग देईल.
म्हणजे निवडणूक विभाग चांगलं काम करत नाहीये.
दुबार मतदार या विषयात निवडणूक आयोगाने काम केलं पाहिजे, आमची तक्रार आहे.
दुबार मतदार आपण 20,000 असं म्हणतात, 20,600 काहीतरी केलं, 7,000 नंतर सीट पडलेली आहे आपली Latur शहराची भाजपची, मग जे निवडून आलेले आहेत
याचं उत्तर आता उद्धव ठाकरे राज ठाकरेंनी द्यायचं. आम्हाला प्रश्न विचारताय ना, तुमचा विजय कशामुळे झाला, मग आता अमित देशमुखचा विजय कशामुळे झाला, त्याचं उत्तर त्यांनी द्यायचं.
सर, देशाच्या सरन्यायाधीशावरती हल्ला केला पण त्यांच्यावर कुठली ठोस कारवाई केली जात नाही. पण ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी ज्यावेळेस प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांची सनदच रद्द करून भाजप सुडाच्या भावनेने कारवाई करते.
नाही, भाजपचा काही संबंध नाही. जे काय ते महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशनचा प्रश्न आहे आणि त्यावर त्याचं उत्तर आयोग त्या असोसिएशनच देऊ शकतं. यात भाजपने काही तक्रार केलेली नाही.
सर, राज ठाकरे सोबत तुमचे चांगले मैत्रीपूर्ण संबंध होते. एकेकाळी असं वाटत होतं की आता राज ठाकरे तुमच्या महायुतीमध्ये येणार, कुठं माशी शिंकली, आता फार म्हणजे वितुष्ट निर्माण झाल्यासारखं वाटतं.
त्यांना विचारा.
तुमचे मित्र होते.
मनसेच्या संदीप देशपांडेंनी टीका केली आहे, मुंबई महानगराध्यक्ष पद गेलं आणि शेलारांकडे आता भाजप विचारत नाही, त्यामुळे आशिष शेलारांकडे
नाही, मी नेत्यांच्या प्रश्नाला उत्तर देतो.
सर, वंदे मातरम गीतेला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. 7 नोव्हेंबरपासून प्रत्येक शाळांमध्ये वंदे मातरम गायलं जाणार आहे. मात्र काही अशा उर्दू शाळा आहेत की त्या ठिकाणी वंदे मातरम बोललं जाणार नाही असं म्हणताय. लोकशाही मराठ्यांनी याचा चेक पण केलेला आहे.
हे अयोग्य वंदे मातरम हे गीत देशभक्तीचं गीत आहे, प्रेरणेचं गीत आहे, स्वातंत्र्य संग्रामात उतरलेल्यांना ऊर्जा देणारं गीत आहे, स्वातंत्र्य सैनिकांचा मूलमंत्र आहे. त्यामुळे वंदे मातरम सार्धशती 150 वर्ष हा अधिकृत कार्यक्रम केंद्र सरकार आणि राज्य सरकार हा अधिकृतरित्या सर्व नागरिकांना घेऊन चालवणार आहे. उर्दू शाळेतल्या विद्यार्थ्यांनाही ते म्हणावं अशीच आमची त्यांना म्हणणं आणि प्रार्थना आहे.
सरकार अद्याप मदत मिळाली नसल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केला आणि ते मराठवाड्यात पुन्हा एकदा संवाद दौरा करणार आहे 6 तारखेला.
8,000 कोटीच्या वर GR आणि मदतीची कामाला सुरुवात झाली आहे. ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचं काम सुद्धा सुरू झालं आहे. अजूनची मदत लागली तरी तेही कॅबिनेटमध्ये आपण करू, हीच भूमिका मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे.
सरकार हे जे आहे ते जे काँग्रेसचे आमदार आहेत त्यांना निधी देत नाही असा आरोप केला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार.
काँग्रेसच्या
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार म्हणतायत की आम्हाला निधी दिला जात नाही आणि काँग्रेसचे आमदार हे म्हणतात आम्हाला निधी कमी पडतो.
मला वाटतं अजितदादा पवार, देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे यांच्या कॉर्डिनेशनमध्ये असे प्रश्न असतीलच, आहेत असं माझं म्हणणं नाही, तर ते सुटते.
पर्यटन
तुम्ही काल लातूरमध्ये काही भेटीगाठी घेतल्या, काही कलावंतांनी तुमच्या भेटी घेतल्या. लातूरचा नाट्यगृहाचा प्रश्न आणि नाट्यगृहाच्या उभारणीचा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित आहे, त्याबाबत काही झालंय का?
खरंच आहे, अनेक वर्ष प्रलंबित प्रश्न आहे.
मुनगंटीवारने पैसेही दिले
त्यातली कारणं नेमकी काय, टप्पाटप्प्यावर म्हणजे काय, या सगळ्या विषयात मुंबईला मी गेल्यावर बैठक बोलवीन. संबंधित सर्व जनप्रतिनिधी असतील, नागरिक, कलाकारांची मंडळ असतील आणि त्यातला आपण मार्ग सकारात्मक काढू, ते पूर्ण होईल याची जबाबदारी सरकार घेईल.
रोहित आर्य प्रकरणी केसरकरांची चौकशी होणार आहे.
फलटणच्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये रणजित निंबाळकरांवर आरोप झाले आणि रामराजे नाईक निंबाळकरांनी आरोप केलेला त्याच्यावर. कसं बघता तुम्ही या प्रकरणात?
मला याच्या संपूर्ण प्रकरणामध्ये जी चौकशी चालू आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यावर आपलं विधानसुद्धा केलेलं आहे, त्याच्यावर मी काही बोलावं असं मला वाटत नाही.
रोहित आर्य प्रकरणी चौकशी होणार आहे केसरकरांची.
मला माहिती घेऊन सांगायला लागेल.
शेतकऱ्यांना 1 लाख रुपये द्या, अन्यथा मोदींना उचलून टाकू, अशा प्रकारचं विधान भंडारा गोंदियाचे खासदार पटोलेंनी केलं.
मला वाटतं की त्यांचे विधान ज्या पद्धतीने त्यांनी केलं आहे त्याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं. शेतकऱ्यांच्या मदतीबाबतीत सरकार केंद्रातलं असो राज्यातलं गंभीर आहे, मदत करते, अजूनची मदत करेल, शेवटपर्यंत बरोबर उभं राहील. राजकीय अन्वयार्थ काढून राजकीय विधान करणं नाना पटोलेंना शोभत नाही.
सर, मुंबईमध्ये कचऱ्याचा प्रश्न मोठा आहे. मोठमोठ्या ट्रेलरवरती जे कामगार आहेत ते काम करतायत, तिथं कोट्यवधी रुपये खर्चले जात आहेत तिथं, पण कामगारांच्या सुरक्षेचं काय असा सवाल कामगारांनी उपस्थित केलेला आहे.
मला वाटतं मुंबई महानगरपालिका अधिनियम स्पष्ट आहे, आयुक्त त्यामध्ये लक्ष देतील, महापालिकेशी संबंधित असेल तर, आणि आयुक्तांना आम्ही सांगू का.
14 कंपन्यांशी 7 वर्षाचा करार केला आहे, 3000 कोटीचं बजेट आहे त्याला, पण कामगारांसाठी काय?
आयुक्तांशी मी आयुष्यात बोलेन.
खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे अद्याप झालेले नाहीत, अनेक शेतकऱ्यांना याची मदत सुद्धा मिळालेली नाही. त्या बाबतीत सरकार कशा पद्धतीचं पाऊल उचलणार?
मला वाटतं आपण जो GR काढला आहे त्या GRमध्ये टपरीपासून, घरापासून, खरडून गेलेल्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीपासून, मजुरापासून या सगळ्याला आपण मदत करण्याची भूमिका सरकारच्या वतीने घेतली आहे. आता त्याचं डिस्ट्रीब्युशन, वाटप सुरू झालं आहे. अजून त्यातली काही मदत लागली तरी सरकार करेल, पण शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू येणार नाही या पद्धतीचं पूर्ण काम.
सर,
Latur शहराच्या MIDC मध्ये
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लातूर जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून तुम्ही लढवणार आहेत का स्वबळावर?
मला वाटतं लातूरचं महानगरपालिका बघणारे आमचे नेते आणि जिल्हा परिषदेचे आमचे नेते बसून ठरवतील. सर्वसाधारणतः महायुती आमचा नियम आहे, त्या विषयाप्रमाणे आमचे स्थानिक नेतृत्व ठरवेल.
आपल्या विभागामार्फत
लातूरच्या MIDC मध्ये IT park भव्य अशी इमारत उभा टाकलेली आहे, परंतु ती धुळखात पडलेली आहे. त्यासाठी आपण काय?
मला माहिती घ्यायला, माहिती घेऊन सांगू.
सर, आपल्या विभागामार्फत कालपासून अजून 2 दिवस काही कार्यक्रम चालू आहेत, पण त्याची काही कोणालाच माहिती नाही आहे. नेमकं हे कार्यक्रम एकट्या एकट्या कार्यक्रमासाठी चालू आहेत का? त्याचा निरोप नाही तरी
मी याची माहिती घेतो आणि जर चूक असेल तर कारवाई करू.
काल औषध कार्यक्रम आपल्या उपस्थितीत झाला.
ठीक आहे.
बच्चू कडूच्या आंदोलनानंतर सरकारनं 8 महिन्यानंतर कर्जमाफी करतो म्हणलं, परंतु शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बँकाचा तगादा चालू आहे, हप्त्यासाठी.
मला वाटतं सरकारची यंत्रणा कामाला लागली आहे. बच्चू कडूजींनी सांगितलेले मुद्दे सुद्धा बावनकुळेंनी चर्चा केली आहे. बावनकुळे साहेब त्यांच्याशी बोलतायत. शेतकऱ्यांशी संवाद सरकारचा चालू आहे. काही अडचणी असेल तर त्याही दूर करू.
बँकावाल्याला आपण काय आदेश दिला?
म्हणताय सर, 6 महिने सरकारला वेळ.
धन्यवाद.
सर्व पत्रकार.